नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. तत्कालीन नगर परिषद, आज घडीला महानगरपालिका, गेले अनेक वर्षापासून लातूर शहराचे जे काय मुख्य जे आकर्षण आहे, जे गंजगोलाई, आजूबाजूला खाजगी व्यावसायिक असतील, तत्कालीन नगरपालिका असताना देखील सुशोभीकरणाच्या नावाखाली त्या ठिकाणी तिथल्या व्यावसायिकांना हाकलण्याचं काढण्याचं काम केलेलं आहे. पण त्या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी बसवण्याचं देखील काम तत्कालीन महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, मुख्याधिकारी असतील, नगराध्यक्ष असतील, जे कोणी असतील ते बसवण्याचं काम केलेलं आहे. त्याला अनधिकृत म्हणताच येत नाही. गेले अनेक वर्षापासून ते व्यवसाय, ते बिचारे भाजीपाला विकून घराची उपजीविका भागणारे ते नागरिक, ते व्यावसायिक, त्या ठिकाणी त्यांना सतत त्रास तत्कालीन नगर परिषद असेल आणि आताचे महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी त्रास होत असल्याचे दिसून येत आहे. या महापालिकेमध्ये जे काय आयुक्त येत आहेत, काही नवीन आहेत, काही जुने अनुभवी आहेत, परंतु त्यांना सतत गंजगोलाई छोटे छोटे व्यावसायिक जे करणारे आहेत, जे की ते अधिकृत महापालिकेनं बसवलेले, त्यांच्याकडेच पूर्ण त्या ठिकाणी सर्वांचं त्या ठिकाणी लक्ष असतं. परंतु महापालिकेचे त्या ठिकाणी गाळे आहेत, त्या ठिकाणी रस्त्यावरती त्यांचे म्हणजे दुकान सोडून बाहेर रस्त्यावरती त्यांनी व्यवसाय करतात, ते का हटवलं जात नाही महापालिकेच्या माध्यमातून? तिथे एक गटार असून आजूबाजूला पूर्ण व्यावसायिक जे काही मोठमोठाले व्यावसायिक स्वतःचे व्यावसायिक आहेत, त्या व्यावसायिकांनी त्या नालीवरती व्यावसायिक सुरुवात केली आहे, पण ते कधी हटवण्याचं ह्या महापालिकेच्या लक्षात येत नाही. हे कुठंतरी म्हणजे भेदभाव होतो की काय अशा पद्धती या ठिकाणी दिसून येत आहे. अतिक्रमण करणारे वेगळे, परंतु ह्या ठिकाणी त्रास एका गरीब व्यावसायिकांना म्हणजे मोलमजुरी खाणं करून खाणाऱ्या लोकांना त्रास त्या ठिकाणी होतोय. हे कुठंतरी दुजाभाव थांबला पाहिजे. आम्हाला आत्ताच समजलं की त्या ठिकाणच्या काही व्यावसायिकांना बाजूला त्या ठिकाणी म्हणजे त्यांचं पुनर्वसन केलं असं त्या ठिकाणी आलेलं आहे. काही नागरिकांनी, तिथल्या व्यावसायिकांनी सामाजिक कार्यकर्ते मोहसिन खान यांच्या नेतृत्वामध्ये डिसेंबर रोजी महानगरपालिकेच्या पायऱ्यावरती बसून आंदोलन करावं लागलं. त्यांनी आंदोलन केलं. तिथल्याही मोठ्या व्यावसायिकांनी जे काय अतिक्रमण केले त्याकडे पहिल्या प्रथम लक्ष देऊन ती अतिक्रमण काढण्यासाठी महापालिकेचे प्रशासक यांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे. छोटे छोटे हे जे भाजीपाला विकणारे लोक अनेक वर्षापासून तिथं व्यवसाय करतात, त्यांच्यासाठी तिथंच त्या ठिकाणी कायम व्यवस्था केली पाहिजे. तत्कालीन नगर परिषद असताना नगरसेवकांनी लोकप्रतिनिधी असा ठराव घेतला होता की त्या ठिकाणी ओव्हरब्रिज किंवा अंडरग्राऊंड ब्रिज करून त्या ठिकाणी येणाऱ्या जाणारे जे काय ऑटो रिक्षा असतील, वाहन, त्याच्यासाठी पर्यायी व्यवस्था करावी असाही आम्ही ठराव घेतलेला होता. याही संदर्भात विचार होणं आवश्यक आहे आणि त्या लोकांना तिथं कायम त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था अशी त्या आंदोलनकर्त्याची मागणी आहे. यामध्ये त्यांनी जे बोलत आहेत, त्यांच्या जे मागण्या आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपल्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
आणि महानगरपालिकेने कारवाई करून लातूर शहरातल्या गंजगोलाई जो व्यावसायिक झोन आहे त्या झोनच्या ठिकाणचं सगळं व्यावसायिकांना बाहेर काढलेलं आहे. त्यानिमित्त आज महानगरपालिकेत आलो. आम्ही एक प्रकारचं निवेदन होतो की महानगरपालिकेने गंजगोलाईतील भाग हा व्यावसायिक झोन निर्माण करून द्या. हनुमान चौका ते अण्णाभाऊ साठे चौक, हत्ते कॉर्नर ते घंटे लॉजकडे जाणारा जो रस्ता आहे आणि इतर जे रस्ते आहेत गोलाईचे ते सगळे रस्ते मोकळे करून द्यावेत आणि तिथं व्यावसायिक झोन द्यावा आणि इथं 3 व्हीलर 4 व्हीलरला परवानगी अजिबात देता कामा नये, या मागणीचं निवेदन आम्ही इथं दिलेलं आहोत. आणि महानगरपालिकेने या संदर्भात आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की संबंधित महानगर आयुक्तांना भेटून चर्चा करून याचा तोडगा काढण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं लातूर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे व्यवसाय करणारी जी मंडळी आहेत ते गोलाईत आपला छोटा मोठा व्यवसाय करण्याचं काम करतात, त्या लोकांना कुठेतरी थारा मिळावा, त्यांना न्याय मिळावा यासाठीचं निवेदन आज देण्यात आलेलं आहे. संबंधित महापालिकेने या संदर्भात गांभीर्याने विचार केला नाही तर येणाऱ्या काळात आम्ही तीव्र आंदोलनाच्या ह्याच्यामध्ये आहोत. धन्यवाद.